तर नमस्कार, कसे आहात तुम्ही? तर आजचा जो व्हिडिओ आहे तो असणार आहे स्किन केअर रुटीनवर. आता मार्केटमध्ये खूप असे प्रोडक्ट अवेलेबल आहेत जे की लोक यूज करतात त्यांच्या स्किन केअर रुटीनसाठी, म्हणजे अच्छा म्हणजे चांगल्या स्किनसाठी, आणि ते प्रोडक्ट खूप महाग असतात बेसिकली. तर एक छोटीशी काही गोष्टी मी तुमच्यासोबत या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे, जेणेकरून तुम्ही तुमच्या स्किन केअर रुटीनमध्ये काहीतरी गोष्टी करू शकता प्रोडक्ट यूज करण्याच्या व्यतिरिक्त. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट, सकाळी उठल्यानंतर जर आपण कोमट पाण्यामध्ये लिंबाचा रस किंवा आवळ्याचा रस जर घेतला तर याची जी अँटीऑक्सिडंट प्रॉपर्टी आहे किंवा यामध्ये जे विटॅमिन सी असतं ते आपल्या त्वचेसाठी चांगलं असतं. तर सकाळ सकाळी कोमट पाण्यामध्ये विटॅमिन सी आपण घ्यायचा, त्याने त्वचा चांगली राहते. त्यानंतर उठल्यानंतर मी तुम्हाला या अगोदर राईस वॉटरचं सांगितलं होतं, चेहऱ्यावर ते स्प्रे करायचं, कॉटनच्या जे आहे ते कापडाने पुसून घ्यायचं, यामुळे चेहऱ्यावरची सगळी घाण स्वच्छ होते. त्यानंतर तिसरी स्टेप जी की वाफ घ्यायची. वाफेने होतं काय, आपल्या चेहऱ्यावर जे काही बारीक बारीक स्पोर्स आहेत म्हणजे छिद्र आहेत ते घेतल्याने आपल्या चेहऱ्यावरची जी काही घाण वगैरे जरी असेल तरी ती रिमूव्ह होऊन जाते आणि जे आहे ते ब्लडचं सर्क्युलेशन म्हणजे रक्त प्रवाह जो आहे तो चेहऱ्यावर वाढतो. त्यानंतर आपल्याला फेस वॉश यूज करायचा आहे. फेस वॉश यूज करून झाला की फेस वॉश यूज केल्यानंतर देखील आपली घाण पूर्ण स्वच्छ होऊन जाते. त्यानंतर फायनली आपल्याला काय करायचं की चेहऱ्यावरून बर्फाचे जे क्यूब असतात जे आपण फ्रीजमध्ये ठेवतो ते फक्त चेहऱ्यावरून फिरवायचे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची, ज्यांची स्किन सेन्सिटिव्ह आहे त्यांनी डिरेक्टली ते चेहऱ्यावर जे आहे ते फिरवायचे नाही, त्याने त्वचा जी आहे ती भाजू शकते, लालसरपणा येऊ शकतो. त्याऐवजी आपण काय करायचं आहे, कोणताही कापड असेल, एकदम मऊ कापड असेल, ते जरी आपण त्यात बर्फाची क्यूब टाकून जर आपण चेहऱ्यावर फिरवलं तर ते चांगलं राहील. ज्यांची स्किन सेन्सिटिव्ह नाही आहे ते डिरेक्टली अप्लाय करू शकतात ब्लड जे आहे ते सॉरी आईस क्यूबला. तर त्यानंतर हे आपलं झालं की आता जे आपल्याला मी सांगितलं स्टीम घेतल्याने चेहऱ्यावर रक्तप्रवाह वाढतो, जे आपले कोलॅजन फायबर्स वगैरे असतात म्हणतो आपण, त्याची जी आहे ती इम्प्रूव्हमेंट इथे आपल्याला दिसते. आणि त्यानंतर करायचं आहे की आपल्याला जे आपला क्यूबचं सांगितलं होतं आपल्याला बर्फाच्या क्यूबचं, तर ते फिरवल्याने देखील जो आपला रक्तप्रवाह आहे तो वाढतो, स्किनची कंडिशन चांगली राहते. तर डेफिनेटली या गोष्टी आपल्या स्किन केअर रुटीनमध्ये ॲड करा, नक्कीच फरक जाणवेल. तर भेटूया अशा आणखी एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.